सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 11 एप्रिल 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. जिल्ह्यातील 3766 ST कर्मचारी अर्धपगारी, संसाराचा गाडा हाकत असताना कर्मचाऱ्यांची होते कसरत. ST महामंडळाला यंदा शासनाकडून मागणीच्या तुलनेत निम्माच निधी मिळाला. त्यामुळे ST कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे 56%च वेतन मिळणार आहे. त्यामुळेच महामंडळाच्या सातारा विभागातील 3766 अधिकारी व कर्मचारी अर्धपगारी राहणार आहेत. त्यामुळे त्यांचे महिन्याचे आर्थिक बजेट कोलमडून गेले असून संसाराचा गाडा हाकताना त्यांना कसरत करावी लागणार आहे. कृषी मंत्र्यांना पदमुक्त करा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, कराड तालुक्यातील शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, तहसीलदारांना दिले निवेदन. नाशिक जिल्ह्यातील पीक नुकसान पाहणी दौऱ्यावर असताना शेतकऱ्यांनी कर्जमाफी विषयी विचारल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या विषयी कशाला हवी आहे कर्जमाफी, 5-10 वर्ष कर्जमाफीची वाट बघता, मग कर्जमाफी झाल्यानंतर मिळालेल्या पैशातून लग्ने साखरपुडा करता, असे संतापजनक व शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री यांनी केले आहे. अशाच प्रकारचे शेतकऱ्यांना भिकारी संबोधणारे संतापजनक वक्तव्य काही दिवसांपूर्वी कोकाटे यांनी केले होते. अशा भ्रष्ट, वाचाळ आणि असंवेदनशील मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्यांचा मुख्यमंत्र्यांनी तातडीने राजीनामा घेऊन निवडणुकीत जाहीरनाम्यात आश्वासन दिल्याप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात यावा, अशी मागणी कराड तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार कल्पना ढवळे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे केली आहे. जिल्ह्यात 3950 कोटीची गुंतवणूक होऊन 9500 लोकांना रोजगार मिळणार असल्याचा जिल्हा उद्योग केंद्राचा दावा. सातारा जिल्हा उद्योग केंद्र व औद्योगिक संचालनालय यांच्या वतीने गुंतवणूक शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये जिल्हा उद्योग केंद्राच्या विविध कंपन्यांशी तब्बल 91 करार होऊन कंपन्यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात 3950 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्यामधून 9500 युवकांना रोजगार मिळणार असल्याची माहिती जिल्हा औद्योगिक केंद्राने दिली आहे. महाबळेश्वर पर्यटन महोत्सव 2025 विविध विभागांनी समन्वयातून तयारी करावी, जिल्हाधिकारी संतोष पाटील. महाबळेश्वर येथे महापर्यटन उत्सव 2025चे 2 ते 4 मे या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवाला राज्यभरातून पर्यटक येणार असून कोणत्याही पर्यटकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन उत्सव यशस्वी होण्यासाठी सर्वांनी समन्वयातून काम करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. महाबळेश्वर येथील वन विभागाच्या हिरडा विश्रामगृहात आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी पाटील बोलत होते. उद्योजकांना खंडणी मागणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, औद्योगिक क्षेत्र जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत पोलीस अधीक्षकांचे निर्देश. सातारा जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रांमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पावले उचलली आहेत. उद्योजकांना खंडणी मागून अशांतता निर्माण केल्यास संबंधित प्रवृत्तीवर कठोर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सातारा जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रामध्ये कायदा सुव्यवस्था राखणे आणि शांतता प्रस्थापित करण्यासंदर्भात गठीत जिल्हास्तरीय समितीची बैठक पोलीस अधीक्षक कार्यालयात पार पडली, यावेळी दिल्या. बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील उड्डाणपुलाखालील वळण धोकादायक, वाहतूक कोंडीचा प्रश्न जैसे थे. सातारा शहरातील अनेक ठिकाणी सिग्नल बसवण्याची गरज. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी बॉम्बे रेस्टॉरंट चौकात वाहतूक शाखेने कच्च्या व साईडपट्ट्यांचे डांबरीकरण नसलेल्या रस्त्यावरून उड्डाण पुलाखालून वाहतूक वळवली आहे. या प्रयोगानंतरही वाहतूक कोंडीचा प्रश्न जैसे ते असून कच्चा रस्ता व पुलाखालील वळणावर वाहनचालकांना कसरत करावी लागत आहे. सातारा शहरातील राजवाडा, चांदणी चौक, मोती चौक, राधिका चौक, मार्केट यार्ड, भूविकास बँक आणि जुने RTO चौक, पारंगे चौक, बस स्थानक परिसर, पवई नाका, पेंढारकर हॉस्पिटल समोरील चौक, गोडोली जिल्हा परिषद या प्रमुख चौकांमध्ये बंद असलेली सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केल्यास शहरात होणारी वाहतूक कोंडीची समस्या दूर होऊन वारंवार होणारे अपघात टळू शकतील. वाहनचालक व पादचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. गायरान जमिनी प्रश्नी न्यायालयात जाणार सुशांत मोरे. जिल्ह्यातील गायरान जमिनी वाचवण्यासाठी पर्यावरण कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन सुरू केले आहे. नुकतीच त्यांनी कराड ते सातारा लाँग मार्च काढला होता. आता क्रांती दिनापासून मंत्रालयावर मोटारसायकल रॅली काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. त्याचबरोबर मागण्या मान्य कराव्यात. या प्रकरणाशी संबंधित सर्वांना ॲडव्होकेट तृणल टोपणे, निकिता आनंदाचे यांच्या वतीने कायदेशीर नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. त्यात मागण्या पूर्ण न केल्यास याचिका दाखल करण्याचा इशाराही पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिला आहे. साताऱ्यातील हरित ग्रुपच्या सदस्यांचे वृक्षांना जीवनदान. सर्वत्र बेसुमार वृक्षतोड सुरू आहे. पर्यावरणाचा ऱ्हास प्रचंड गतीने सुरू आहे. साताऱ्यात एक ग्रुप शहराला लागून असलेल्या चार भिंती टेकडीला विविध प्रकारच्या वनसंपदेने समृद्ध करून तेथे हरित स्वर्ग निर्माण करण्यासाठी अविरत प्रयत्न करत आहे. निसर्गप्रेमी हरित ग्रुपचे सदस्य चार भिंती टेकडीवर दररोज सकाळी तर काही सदस्य दररोज सायंकाळी श्रमदान करत असतात. हरित साताराने या टेकडीवर जवळपास 1500 विविध प्रकारचे वृक्ष लावले आहेत. यामध्ये पळस, पांगारा, वड, पिंपळ, उंबर, काळा, कुडा, कडलिंबू, कांचन, हेळा, जांभूळ, काटेस्वार, शिवण कुसुंब असे नानाविध वृक्ष आहेत. सातारा शहरातून दोन दुचाकींची चोरी. सातारा शहरातून अज्ञात चोरट्यांनी दोन दुचाकी चोरल्याबाबतची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. मार्केट यार्डातून अज्ञात चोरट्यांनी MH 11 BC 7839 या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली. ही घटना दिनांक 9 एप्रिल रोजी घडली आहे. या प्रकरणी किरण राजाराम आगलावे, वय 42, राहणार जांब, तालुका कोरेगाव यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तर दुसरी दुचाकी चोरी सिव्हिल हॉस्पिटल परिसरात झाली आहे. वैभव वसंत जाधव, वय 40, राहणार झरेवाडी, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक 9 एप्रिल रोजी घडली असून अज्ञात चोरट्यांनी MH 11 AS 5266 या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली आहे. लेंडोरी, तालुका पाटण येथे गव्यांनी उद्ध्वस्त केले 4 एकरांतील कलिंगड. लेंडोरी येथील शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसून 20 ते 25 गव्यांच्या कळपांनी 4 एकरातील कलिंगडाचे पीक अक्षरशः उद्ध्वस्त केले. हातातोंडाशी आलेले पीक डोळ्यादेखत नेस्तनाबूत झाल्याचे पाहून शेतकऱ्याच्या डोळ्यातील आसव थांबता थांबेना. आता तरी शासनाने व वन विभागाने डोळे उघडे होऊन वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा. या मोठ्या नुकसानामुळे वन विभागाच्या विरोधात शेतकऱ्यांतून संताप व्यक्त केला जात आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.